येत्या आठ दिवसांमध्ये लोकसभा निवडणुकीची मतदान मोजणी होणार आहे. पराभव समोर दिसत असल्याने भाजप काहीही करू शकतो. त्यामुळे काँग्रेस महाविकास आघाडीचे ईव्हीएमकडे लक्ष असून त्यासंदर्भात आम्ही सावध आहोत, असा इशारा प्रणिती शिंदे यांनी दिला. जनतेने सावध राहावे असे आवाहन प्रणिती शिंदे यांनी केले आहे. निवड लोकसभा निवडणुकीनंतर प्रथमच काँग्रेसच्या आमदार तथा सोलापूर लोकसभा महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी सोमवारी माध्यमांशी बोलताना भाजपवर निशाणा साधला आहे. जनमत भाजपच्या बाजूने नाही म्हणून पंतप्रधानांनी निवडणुकीत ध्रुवीकरणाची भाषा केली. त्यांची भाषा खालच्या पातळीची राहिली असून जनमत आपल्यासोबत नसल्याने त्यांनी ध्रुव ध्रुवीकरणाचा भर दिला. ईव्हीएमबद्दल शंका असूनही लोकांनी आम्हाला ईव्हीएमकडे लक्ष द्या म्हणून सांगितले आहे. आम्हीही सावध आहोत. जनतेने लक्ष दक्ष राहावे. आता भाजपला आपण सत्तेत येत नाही याचा अंदाज आला आहे. त्यामुळे शेवटचा पर्याय म्हणून सत्तेसाठी ते काही करू शकतात, अशी भीती सर्वांना असल्याचे आमदार प्रणिती शिंदे यांनी बोलताना दिली.